कुठे आहे तिथं? तिथं तिथं वरती आहे ना, कुठं खाली उतरणार?
नमस्कार मंडळी, या सगळेजण फिरायला या.
त्या
हे बघा साधना मॅडम हात करते आपल्याला.
कैसे तुम, कैसे तुम?
<laughs>
Friendship day, friendship day मुळे आज आम्ही मस्त मज्जा करतोय. हाय फ्रेंडशिप डे.
हे बघा या आमच्या मनीषा मॅडम, या आमच्या कॅमेरामन जया तांबे.
हाय
हाय.
आज हम लोग घूमने आए हैं, मस्त मस्त ये नेचुरल एरिया है. कौन सा धबधबा है सर ये?
धबधब्याचं नाव नाही माहिती आम्हाला.
हो.
ये गाव धबधबा आहे, गाव.
सर्वांना फ्रेंडशिप डेच्या, मैत्री दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
तुम्हाला आता आम्ही एका धबधब्यावरती घेऊन जातोय. चला या सगळेजण इकडे. हे बघा गाई वगैरे इकडे, गाई आहे, बकऱ्या. खूप छान नजारा आहे बघा, आनंद घ्या सगळ्यांनी.
आम्ही आलो.
ते बघा सर, ते पाणी पाणी झरणा
हं? हम्म. हे बघा, हे पुढे एक धबधबा आहे.
झरणा झरणा झरणा.
धबधब्याचं नाव तर नाही माहिती आम्हाला, पण मस्त वाटतंय,
प्यार तूने किस मोड़ पे
अरे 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 अरे,
छान वाटतंय.
आया,
ते कसे पाहते आपल्याला, बापरे. गाय गाय गाय.
कोई ये बताए.
बघा नजारा, कोकण एरिया आहे हा, कोकण भागात आहे आम्ही. बघा
कोकण का कुपन? कोकण कोकण.
कोकण, कोकण कोकण पण म्हणता, कोकण पण म्हणता. साधना मॅडम बोला, प्रेक्षकांशी बोला.
कसे आहे सगळे? बघा किती सुंदर वातावरण आहे आज. मस्त, खूप छान.
सगळ्यांना happy friendship day.
Happy friendship day. आणि तुम्ही पण या असं मस्त मस्त एन्जॉय करायला.
Hi guys.
या एन्जॉय करायला या सर्वांनी. हे बघा धबधबा आहे, पुढे गेल्यावरती शक्यतो आवाज नाही येणार, तुम्ही फक्त बघा, आनंद घ्या.
आम्ही चाललोय.
मस्त नैसर्गिक वातावरण आहे. राम राम संदीप बाविस्कर भाऊ, राम राम.
चला थोडं पुढे जाऊ ना धबधब्याच्या.
आबा ढवळे हो, या ना, या ना भेटायला या ना.
तिथे या ना.
फोटो निकाला का ब्लर निकाल.
अमित मोहिते, आता लोकेशन आम्ही सोनांबे कोनांबेच्या पुढे आहे ना, थोडा कोकण एरिया आहे आड, त्या भागात आहे आम्ही.
अहो काढलाच नाही फोटो. तिथे बसा ना तुम्ही, चला फोटो काढू. तुम्ही बोलत होते ना.
हा, तो धबधबा येतोय का?
माय हो मग येतोय ना. स्माईल इकडे बघा ना, माझ्या
तिकडं मग जवळ जावं लागेल.
हे बघा, हे चाललंय फोटो सेशन चाललंय यांचं सर्वांचं.
पाठीमागचा काढू, पाठीमागचा काढला. असं हा असंच उभं राहा. तसंच उभे राहा.
हे बघा मस्त नजारा आहे, पवनचक्क्या वगैरे, खूप छान वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. बघा हे फोटो काढताय. <laughs>
जो आवडला तो ठेवा.
शिरपतराव शूटिंग मध्ये आहे असते, त्यांना नाही वेळ एवढा. बाबूराव पण शूटिंग मध्ये आहे.
ए मनीषा, बीच में आ गई, तुझे दिखता नहीं क्या रे?
मैं क्या, मुझे क्या पता है तुम.
ये
मैं तो इधर एंजॉय कर रही थी, उसमें लाइव थी.
कैमरा मैन ये.
बघा धबधबा बघा मस्तपैकी,
उसको मुझे कट करना चाहिए.
नैसर्गिक वातावरण आहे, खूप छान धबधबा आहे. हे बघा, हे मुलं एन्जॉय करताय खाली.
अगर अगर इधर तो देखना होता ना,
मस्त वातावरण आहे बघा, डोंगर दरी.
हाँ, इधर मैं तो ये इसमें थी, मैं इधर लाइव ऐसे ऐसे कर रही थी मैं.
देख, इधर देख.
<laughs>
हा स्वीटीला हाय सांगा. अमित मोहिते बघा, हे बघा स्वीटी आहे बघा, बोल बोला स्वीटीला हाय.
हाय गाईस, आम्ही फिरायला आलोय या कोकण
<laughs>
मस्त.
एरियामध्ये. मस्त धबधबा आहे इकडे, मस्त जंगल
हा,
Mannat thank you thank you.
एरियामध्ये फिरतोय.
खूप छान एन्जॉय करणार आहे आम्ही आज.
हे बघा
हो, कसे आहे सगळे?
या फिरायला चाललोय, पायी पायी चालली आता आमची यात्रा.
<laughs>
बघा
राहून गेली मागा.
चला मनीषा, ए जया
मनीषा नाही, जया. स्वीटी.
मन्नत खूप खूप धन्यवाद.
सर, नीचे देखो.
जरा मला खाली पण बघायला लागेल कारण डोंगरदरीचा रस्ता आहे. बघा तुम्ही पण
जया, इकडे ये ना.
सांभाळून या सर्वांनी. हे बघा छान नजारा आहे मस्त.
थोडा गढूळ पाणी आहे ना.
आज फ्रेंडशिप डे असल्यामुळे तिकडे एन्जॉयमेंट करायला आलोय, फिरायला आलोय. बघा इथून खूप सांभाळून या बरं का. हे बघा इथे शेवाळ पडलेलं आहे, ऐका ना जया, खूप सांभाळून यायचं बरं का इथून.
मी चप्पल काढलं बाबा म्हणून.
हो एकदम सगळेजण सांभाळून या. खूप सटकाळा रस्ता इथे, शेवाळ जमलेलं आहे. हे बघा हा धबधबा आहे, छान आहे, मस्त धबधबा आहे. हो अमित भाऊ बनवू आम्ही क्राईम स्टोरीज पण बनवणार आहे. चालू आहे आता त्याच्यावरती काम करायचं काम चालू आहे, स्टोरी वगैरे चालू आहे, करू नक्कीच करू.
मला आंघोळ करायचं, कपडे नाही आणले मला. कुठे आणलं मी?
आणि लवकरच पोलीस युनिफॉर्ममध्ये तुम्हाला बघायला भेटेल क्राईम स्टोरी.
माझे कपडे पण तिकडे आहे. भिजूच शकत नाही.